पद्मिनी वाघचोरे, वय सत्तावन्न वर्षे, राहणार पुणे, यांना जिभेला गाठ झाली होती. तपासणी केली असता तज्ज्ञांनी ती गाठ cancer ची असून त्यांना तोंडाचा cancer झाला असल्याचे सांगितले.
मला थोडा थोडा बोलण्याचा त्रास व्हायला लागला. दोन मी नामांकित दवाखान्यात डॉक्टरांना दाखवलं. जखम झाली होती जिभेला थोडी, त्याच्यामुळं बोलायला त्रास होत होता. तेव्हा रिपोर्टमध्ये जरा मग cancer ची शक्यता वाटली.
नामांकित तज्ज्ञांनी ती गाठ ऑपरेशनद्वारे काढून टाकली. किमो व रेडिएशन यासारखे उपचार केले. याचा त्यांना थोडासा फरक पडला.
त्याच्यानंतर तिला काही म्हणजे त्रास जास्त झाला नाही, पण एक चार पाच वर्षानंतर साधारण तिला पुन्हा त्या जागी डिटेक्ट झाला तोंडाला cancer.
परंतु मध्ये त्यांचा आजार परत उद्भवला व ती गाठ सुद्धा परत उद्भवली. त्यांना सतत घशात जळजळणे व बोलता न येणे असे त्रास होत होते.
तिला पुन्हा त्रास होऊ लागला. पुन्हा तोंड येणं, तोंडाची आग होणं, बोलण्यामध्ये त्रास होणं, घशामध्ये आग होणं, हे तिला चालू झाले त्रास.
त्यांनी जुलैमध्ये Modern homeopathy चे औषध उपचार सुरू केले.
डॉक्टरांना जेव्हा आम्ही भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला काही टेस्ट करायला सांगितल्या, M R I, C T scan वगैरे. तर त्या केल्यावरती ते म्हटले की थोडंसं परत पहिल्यासारखा त्रास आहे, तो डिटेक्ट झालेला आहे. तर डॉक्टर म्हटले की तुम्ही आपली औषधं चालू करा, तुम्हाला पूर्णपणे बरं होईल आणि पूर्णपणे फरक पडेल.
औषधोपचार सुरू केल्यानंतर त्यांचे जिभेचे दुखणे कमी झाले, घशाची जळजळ थांबली, त्यांना व्यवस्थित बोलता येऊ लागले व जेवण जाऊ लागले.
आत्ता माझ्या आईला काहीही त्रास होत नाही, तिचं रुटीन चालू आहे व्यवस्थित. तोंडाची आग होणं, घशाची आग होणं, हे जे काही तिला त्रास व्हायला लागले होते ते पूर्णपणे आत्ता सध्या बंद झालेले आहेत.
एप्रिल रिपोर्टनुसार त्यांचा जिभेच्या cancer चा आजार नाहीसा झाला आहे.
मी माझी नेहमीची कामं व्यवस्थित करते आणि मला म्हणजे असं जाणवतच नाही की मला हे असं होतं. त्यांच्या औषधाने मला पुष्कळ फरक पडला.
ह्या माध्यमातून एकच सांगू शकते की ज्यांना कोणाला हे त्रास आहे त्यांनी नक्कीच विजयकुमार माने यांच्या क्लिनिकला भेट देऊन त्यांची treatment सुरू करावी, कारण खरंच ह्याच्यामध्ये काहीही त्रास होत नाही.
पद्मिनी वाघचोरे या आता परत नोकरीवर रुजू होऊन नियमितपणे नोकरीवर जाऊ लागले. त्यांना आता कोणताही त्रास होत नसून त्या modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.